आपण आता आलेलो आहोत प्राधिकरण आकुर्डी इथे संभाजी चौकामध्ये. संभाजी चौकामध्ये आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या शेजारीच प्राधिकरणात संभाजी चौक आहे. तिथे एक विनूस पाणीपुरी खूप वर्षापासून खूप चांगली पाणीपुरी इथे मिळते, मटकी भेळ मिळते. आम्ही नेहमीच इथे पाणीपुरी खायला येतो. तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च केलं तर तुम्हाला कळेल इथली पाणीपुरी किती टेस्टी आहे.
एक नंबर पाणीपुरी आहे आणि SPDP इकडची खूप प्रसिद्ध आहे बऱ्याच वर्षांपासून, म्हणजे 5-7 वर्षापासून तर मी स्वतः आणि एकदम पहिल्या दिवसासारखी मनसोक्त दही टाकतात, त्यामुळे एक नंबर लागते SPDP.
तर आता आपण इथली टेस्ट बघूया. मस्त खुसखुशीत अशी जी पुरी आहे आणि गोड दही, खूप छान फिलिंग असतो, टेस्ट खूप सुंदर आहे. मस्त SPDP आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मी आता इथे कमाल आहे इथली टेस्ट, खरंच कमाल आहे. ते दहीची जी टेस्ट आहे ना गोड, ते खूप छान लागते आणि चिंच गुळाची चटणी तर अप्रतिम आहे. नक्कीच एकदा ट्राय करा तुम्ही. ज्यासाठी आपण स्पेशल आलोय विनूची पाणीपुरी, ती पाणीपुरी पण आपण आता टेस्ट करणार आहे. कमाल, मला शब्द अजिबात सुचत नाही, इतकी खूप टेस्टी आणि खरंच मला फील होतंय पाणीपुरी खूप छान आहे. मी अजून एक खाते. तर पाणीपुरी खाल्ल्यावर आणि SPDP खाल्ल्यानंतर मला 2 सुक्या पुरी मिळाल्यात आणि हे खाल्ल्याशिवाय कंप्लीट होत नाही पाणीपुरी. कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच विनूची पाणीपुरी खायला या. Thank you.